नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? आज आपण इयत्ता पहिलीचा विषय मराठीमधील मोठ्याने वाचा आणि लिहा हा भाग बघणार आहोत. पहिल्यांदा मी वाचून दाखवणार आणि त्यानंतर तुम्ही हाच व्हिडिओ परत बघून त्याच्या पुढे आपण तो व्हिडिओ बघायचा आहे आणि मोठ्यानं उच्चार करत वाचायचा आहे. चला आपण इयत्ता_पहिली विषय मराठीसाठी वाचूया, लिहूया. इयत्ता_पहिली विषय मराठी. सगळे तयार आहात ना? मी पहिल्यांदा मोठ्यानं वाचून दाखवणार आणि त्यानंतर तुम्ही म्हणायचं आहे आणि याच व्हिडिओच्या पुढे हाच व्हिडिओ परत एकदा बघायचा आणि त्यावेळी तुम्ही स्वतः एकट्यानेच मोठ्याने वाचन करायचं. आनंददायी शिक्षण. मोठ्याने वाचा, लिहा. मोठ्याने वाचा, लिहा. माझा भारत, माझा भारत. भारत माझा देश आहे. मी भारतीय आहे. हा भारताचा राष्ट्रध्वज. राष्ट्रध्वज तिरंगी आहे. हा भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर. मोर सुंदर आहे.
हा भारताचा राष्ट्रीय पशु वाघ. वाघ ऐटदार आहे. हा भारताचा पर्वत हिमालय. हिमालय उंच आहे. भारताची राजधानी दिल्ली. दिल्ली मोठे शहर आहे. प्रत्येक वाक्य झाल्यानंतर पूर्णविराम द्यावा, त्याची दक्षता घ्या. या ठिकाणी हा मी वाचन करून व्हिडिओ आपण बघितला. यानंतरचा व्हिडिओ, हाच व्हिडिओ तुम्ही स्वतः वाचायचा आहे आणि मोठ्याने उच्चार करत म्हणायचा आहे, वाचून दाखवायचा आहे. समाप्त. धन्यवाद. एक पाऊल पुढे. इयत्ता_पहिली वाचा, मोठ्याने वाचा आणि लिहा. यानंतरचा व्हिडिओ तुम्ही वाचायचा आहे आणि मोठ्याने म्हणायचा आहे, त्यानंतर लिहायचं आहे. धन्यवाद. जय हिंद.